मित्रांनो नमस्कार. आज आहे पंधरा जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी राज्यावरती संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. तर काही ठिकाणी म्हणजेच ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. तर सविस्तररित्या बघूया कोणकोणते ते जिल्हे असणार आहे. तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर खानदेशचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर शिरपूर आहे, साक्री आहे, नवापूर आहे, त्यानंतर धुळे, औवा, वायरा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर वाढत चाललेला आहे, म्हणजेच या ठिकाणी जो जळगावचा परिसर आहे, त्यानंतर कन्नड आहे, मालेगाव आहे, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर चिखली, बुलढाणा, जळगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा रेड अलर्ट आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे आणि ठिकठिकाणी हा पावसाचा जोर असेल, सर्वदूर असा पावसाचा जोर सारखा राहणार नाही. म्हणजेच पाचोरा, ज जळगाव, त्यानंतर सिल्लोड आहे, कन्नड आहे, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे छत्रपती संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, अहिल्यानगर, जामखेड, बीड, कैज, माजलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. तर दक्षिणेकडे दौंड, बारामती, करमाळा, इंदापूर, त्यानंतर बार्शी आहे, तुळजापूर आहे, सोलापूर आहे, पंढरपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर लातूर, धाराशिव, पेठ, तुळजापूर, बसवकल्याण, उदगीर, बिदार, देगलूर, अहमदपूर, परळी, कैज या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर नांदेड, वाघला, परळी, अहमदपूर, परभणी, माजलगाव, सेलू या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये जर बघायचं झालं तर उत्तरेकडे सर्वात आधी नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, वळसद या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या दरम्यान देखील विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. परंतु दक्षिणेकडे गोरेगाव, चिपळूण, सातारा सोबतच बारामती, वडूजचा पश्चिमेकडचा परिसर या दरम्यान आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे रत्नागिरी आहे, कोल्हापूर आहे, राजापूर, सावंतवाडी, गोवा, पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर या दरम्यान देखील आपल्याला ठिकठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच कराड आहे, विटा, सांगली, कोडोली, रायबाग, निपाणी, गोकाक, बेलगाव सोबतच जामखांडी, वैजापूर आणि जत या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर आता लगेच दुपारच्या दरम्यान म्हणजेच बारा ते एकच्या दरम्यान जो नांदेड वाघल्याचा उत्तरेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच हिंगोली आहे, उमरखेड, पुसद, वाशिम, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, कारंजा, अकोला सोबतच चिखली, खामगाव, लोणार, बुलढाणा, अकोटचा काहीसा पश्चिमेकडचा परिसर हा जेवढा पण विदर्भ आणि मराठवाड्याचा परिसर असणार आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आता लगेच दुपारच्या दरम्यान असणार आहे. खास करून वाशिम, पुसद, उमरखेड, हिंगोली या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच या ठिकाणी यवतमाळ, अमरावती, आर्वी, अचलपूर, वरुड, मुलताई, संसार, कोंढाली, वर्धा, यवतमाळ, पांढरकवडा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडे जर बघायचं झालं तर चंद्रपूर आहे, राजुरा आहे, गडचिरोली आहे, अहेरी आहे, त्यानंतर भामरागड आहे या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर उत्तरेकडे गडचिरोली, देसाईगंज, ताडोबा, उमरेड, वर्धा या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर नागपूर, कोंढाली, वर्धा सोबतच भंडारा, घोटी या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाची असरी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर वाढत चाललेला आहे, म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, परसवाडा या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर डोंगरगड, अंबागड चौकी, धामतरी, कांकेर, कोंडगाव, कापसी, बारसूर, भामरागड या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यामधील बहुतांश भागामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. हा होता दिनांक पंधरा जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.